नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अझहर सय्यद, साई सेवा क्लिनिक, ऍडव्हान्स आयुर्वेद आणि कायरोप्रॅक्टिक थेरपी सेंटर, सावेडी, अहमदनगर या ठिकाणी आपले थेरपी सेंटर आहे. तर मित्रांनो, आज आपण कायरोप्रॅक्टिक थेरपी बद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. कायरोप्रॅक्टिक थेरपी ही नेमकं काय आहे, कोणत्या आजारामध्ये कायरोप्रॅक्टिक थेरपी केली जाते आणि कायरोप्रॅक्टिक थेरपी पासून आपल्याला किती पर्सेंट रिझल्ट भेटू शकतो किंवा कायरोप्रॅक्टिक थेरपीद्वारे किती रिझल्ट भेटू शकतो, याबद्दल आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस पेशंटला मणक्याचा आजार चालू होतो, मानेचा आजार चालू होतो, मणक्यामध्ये एखादी शीर दबली जाते किंवा मणक्यामध्ये गादी सरकली जाते, मणक्यांमध्ये गॅप्स निर्माण होतात, अशा वेळेस ऑपरेशन न करता आपण कायरोप्रॅक्टिक थेरपीचा अवलंब करावा. कायरोप्रॅक्टिक थेरपी ही अत्यंत 100% रिझल्ट देणारी थेरपी आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या फोर व्हीलरच्या चाकांचे अलाइनमेंट करतो मित्रांनो, त्याचप्रमाणे कायरोप्रॅक्टिक थेरपीद्वारे आपण आपल्या मणक्यांचे अलाइनमेंट करतो. आपल्या मणक्यांमध्ये टोटल 33 प्रकारचे मणके आहेत. या 33 प्रकारच्या मणक्यांमध्ये 176 आजार आहेत. या 176 आजारांवर, सर्व आजारावर चालणारी थेरपी म्हणजे कायरोप्रॅक्टिक थेरपी आहे. या थेरपीद्वारे आपण आपल्या मणक्यांमधील गॅप, आपल्या मणक्यांमधील गादी सरकलेली असणे किंवा मणक्यांमधील एखादी शीर दबलेली असणे, या सर्व प्रकारच्या आजारांवर प्रभावशाली उपचार म्हणजे कायरोप्रॅक्टिक थेरपी आहे. कायरोप्रॅक्टिक थेरपी ही जर आपल्याला नवीन जरी वाटत असली तर कायरोप्रॅक्टिक थेरपी ही अत्यंत जुनी थेरपी आहे. भूतकाळामध्ये बऱ्याच ठिकाणी कायरोप्रॅक्टिक थेरपी केलेल्याचे ट्रेसेस आपल्याला सापडतात. ज्यावेळेस मणक्याचे ऑपरेशन नव्हते, ज्यावेळेस मणक्याचे ऑपरेशन विकसित झालेले नव्हते किंवा ज्यावेळेस मणक्यांमध्ये जे औषधं यूज करतो आपण, जे मेडिसिन्स यूज करतो आपण, ते विकसित झालेले नव्हते, अशा वेळेस जुन्या जमान्यामध्ये, जुन्या काळामध्ये लोक कायरोप्रॅक्टिक थेरपीद्वारे क्लिअर होत होते. तर आज तीच नैसर्गिक थेरपी, तीच शास्त्रोक्त थेरपी आज आपण कॅरी करत आहोत. तर ज्या लोकांना मणक्यामध्ये त्रास आहे, मणक्यामध्ये गादी सरकलेली आहे, मणक्यामध्ये गॅप पडला आहे किंवा मणक्यामध्ये एखादी शीर दबली आहे, अशा पेशंट्सनी नक्की कायरोप्रॅक्टिक थेरपी घ्यावी. धन्यवाद.